आता आपली कमरेची पट्टी कशी लावायची, त्याच्यात छोट्या छोट्या चुका होत असतात. तर कमरेच्या पट्टीसाठी आपण काय करणार आहोत, सगळ्यात आधी इथे ही कमरेची पट्टी बघा अशा पद्धतीने आपण ही मोजून घेतलेली आहे आणि ती थोडीशी जास्त घेतलेली आहे, एक इंच आपण इथे एक इंच जास्त घेतलेली आहे, तर ती मोजून घेतली आणि एक इंच. तर सगळ्यात आधी आपण तिचा आधी फोल्ड करून घेणार आहोत. एक बाजू आपण इथे फोल्ड करून घ्यायची आहे. आता फोल्ड करताना हा जो भाग आहे हा बघा, हा असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला म्हणजे व्यवस्थित लागते. हा बघा, हा असा करून घेतलेला आहे. परत आपला ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी येणार आहे, हा सुद्धा आपण असा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर आपण हे असे हे बघा असे फोल्ड करून घेतलेले आहेत आणि ही लावताना मी तुम्हाला कशी लावायची ते सांगणार आहे. तर आपण हे आता इथे लावून घेणार आहोत कमरेला. आता ह्या ठिकाणी जो टक्स आहे तो आपण एका साईडला केलेला आहे, हा टक्स एका साईडला आणि त्या टक्सवर आपण इथे बारीक चुनी घेणार आहोत. ही बारीक चुनी घेतलेली आहे. परत हा दुसरा जो टक्स आहे त्याच्यावर सुद्धा आपण इथे बारीक चुनी घेणार आहोत. एक्स्ट्रा भाग कट केला. त्याच्यानंतर हा जो भाग आहे हे बघा, ह्या ठिकाणी आपल्याला इथे दाब शिलाई टाकून घ्यायची आहे. ही दाब शिलाई आपण मोठी टाकून घेणार आहोत. हे बघा, ही दाब शिलाई मोठी टाकून घेणार आहोत. तर अशाच माझ्या चॅनलला तुम्ही फॉलो करा. मी असे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला नवीन शिकणाऱ्यांसाठी नवीन शिकणाऱ्यांसाठी असे छोटे छोटे तुम्हाला टिप्स सांगणार आहे ब्लाऊजच्या बाबतीत कशा टिप्स. तर हे बघा ह्या ठिकाणी, तर आता आपल्याला ह्या ठिकाणी असं केल्यानंतर कारण काय करायचं असतं, आपण इथे हा जो हे आपलं जे हा जे टक्स घेतलेला असतो तो तो फाकला जातो, म्हणजे तो कमी होतो. त्याच्यासाठी आपल्याला इथे ही टक्स घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित बसते, ब्लाऊजची फिटिंग अगदी छान व्यवस्थित बसते. हे बघा या ठिकाणी मग आपण हात शिलाई करणार आहोत, त्याच्यासाठी मोठी शिलाई करून घेतलेली आहे. आणि शक्यतो कमरेला जर पट्टी लावली तर ब्लाऊज खूप सुंदर दिसतं. हे बघा या ठिकाणी, कारण हा भाग आपला हा असा असतो आणि हा असा निमुळता होत जातो, त्याच्यासाठी आपल्याला इथे पट्टी लावून घ्यायची आहे. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.